काय म्हणते ते? नमस्कार. कसे काय मंडळी? मंडळी कारभारी नमस्कार.
कारभारांचं चालू आहे काम.
हा
काम चालू आहे कारभाऱ्यांचं. आम्हाला कोण आम्हाला कोण मदत करणार रे?
रुसले रुसले तर रुसले तर मी नाही करत मदत, मला कंटाळा आलाय. मदत केली तरी काय फायदा आहे का? हा, मदत केली तरी काही फायदा आहे का?
काय तर नाही काय.
किती पॅकेट झाले?
साठ झाले.
साठ झाले. झालं मग चाळीसच राहिले आता. जा टी शर्ट घालून ये. गो. हा दरवाजा उघडाच आहे. तर आता बसलोय बघा वरती, टेरेस वरती आलोय आणि मशीन चालू केलेली आहे. पण मी बसले निवांत.
ती पण मी केलेली आहे मी.
हा यांनीच केली मशीन.
आणि मॅडम फक्त फक्त
आ, आ, थांबा थांबा थांबा, मशीन मी चालू करून दिली. ते हे प्रोडक्शन तुम्ही गोळा करताय, मशीन तुम्ही चालू नाही केलेली.
काय काय
मशीन तुम्ही नाही चालू केली, मशीन कोणी चालू करून दिली?
अरे मी चालू केली आहे, खोटं नाही बोलायचं.
लय वार लय वार बेकार,
वार म्हणजे लईच खतरनाक बार मोबाईल गोल होतोय, सगळं गोल होतोय.
लय बेकार वार आहे आज. मग हवा खूप आहे आज.
मशीन पण चालू करायची, पॅकेट पण गोळा करायचे, पॅकिंग पण करायची, कोणी डिलिव्हरी पण नेऊन द्यायची,
सगळ्या सोडून देता तुम्ही, मी पण देत असते ना काय काय. हा
सगळं मीच करतोय.
असं थोडी नाही, मीच करतो मीच करतो, मी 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 जेव्हा पाहिलं तेव्हा मी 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 मीच करता.
असंच
हा
करतोय तर करतोय, दिसतंय डोळ्यांनी सर्वांना, त्याला काय खोटं काय बोलायचं ते काय
काय दिसतंय? हा दिसतंय कुठं दिसतंय? उद्या ना मी हे कर करते, चालेल ना?
म्हणजे काय असतं ते?
तुम्हाला तर आवडतच नाहीये कुरडया. कापडे ताई दाखवा, फोन आला फोन, इकडे हा घ्या माझा. हॅलो, तुम्ही जा ना, आमची मशीन चालू आहे. काय म्हणते मम्मी? का मी घेऊन येऊ? बर बर ठीक आहे. हा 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 चालतंय ठीक आहे.
त्या म्हणतात माझं काम चालू आहे,
हम्म.
पोराला आणायला जायचंय. जाता का तुम्ही? मी करते गोळा.
हा मग हा हा मी आहे, हा हा मी आहे आहे मी आहे.
हा, जा जा जा. अहो जा ना, मला गा- त्याचा ब्रेक लागत नाही गाडीचा. असं काय करतोय हा माणूस? काय म्हणतो, अजिबात घाबरत नाही माहितीये का? पडली झडली त्या दिवशी एवढ्या जोरात पडली, देवाच्या न- दयाने वाचली.
घाबरत नाही. काय घाबरायचं काय? मी कशाला घाबरू?
घाबरू म्हणजे मला लागलं तर मग काय करू
गाडी तुला चालवती, मी कशाला घाबरू? मला थोडी गाडी चालवायची ती.
बाई?
गाडी चालवायची तुला आणि मी घाबरू? हे करू नका. हा कोणता नाही काय माहिती.
अवघड आहे बाबा.
पडायची भीती तुला पाहिजे ना.
मी तेच म्हणते, मला लागन बिगन मी काही जात नाही, तुम्ही जावा. एकतर मी गाडी चालवत नाही जास्त, मला येतो कंटाळा. लिमिटेड लिमिट म्हणजे फारच मला काही इमर्जन्सी काम असलं, ऑर्डर बिर्डर द्यायचे असलं ना तेव्हाच मी गाडी चालवते, नाहीतर मी गाडीला हात सुद्धा लावत नाही. आता आता एवढं जास्त नाही तर तीन तीन चार चार दिवस ती एका जागेवरच असायची. आता कसं जास्त हे येतात मशीनसाठी इन्क्वायरी, क्लायंट वगैरे येतात शॉपवरती व्हिजिटसाठी, त्यामुळे मला जास्त येणं जाणं करावं लागतं, ऑर्डर द्यावं लागतं, नाहीतर मी जात नाही. तुम्ही जी मशीन डीपी ला ठेवलेली आहे त्या मशीन बद्दल माहिती पाहिजे आहे. हॅलो.
गोळा करा. सत्तर झाले.
हा का, कधी आलेत? हा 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 सर, मग आता ते हर्ष नाहीये ना, आणि तिथे लाईट नाहीये म्हणतो. मी फोन केली होते, फोन केला होता, लाईट नाहीये म्हणले. आ, त्यांना फोन करून बघा म्हणले. <laughs> सर म्हणतात वो आदमी भी. हा, आता जर गोळा नाही करून ठेवले. बॉटल कशाला आणली तू? हा, तिथंच थांब, इकडनं येऊ नको. आता मला पटापट पटापट हे गोळा करायचे. ओमा येईन आता घरी. हा, आता ओमा येईन ना. ओमाला आणायला गेले आता, ओमाची शाळा सुटली. पिशव्या कुठे ठेवल्या बाई माणसाने? हा, काय झालं? हो, हे असे गोळा करून घेते आणि त्यानंतर मोजून घेते, म्हणजे पटापट मग मोजायला सोपी जात. हे भराभर भराभर असे गोळा करत राहायचे.
हम्म हम्म काय झालं? काहीच नाही. आता मला करायचे तीस पॅकेट गोळा, तीस पॅकेट पॅक करायचे मला. मग ते हे होऊन जातात टोटल तीन हजार. मग आपल्याला द्यायची परत ग्रीन पत्रावाळीची ऑर्डर. हम्म हा, ग्रीन पत्रावाळीची, ग्रीन कलरची. तिथंच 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 तिथंच, वही रुक जाओ. आ ही फक्त द्रोणची मशीन आहे. यामध्ये फक्त द्रोण तयार होतात आणि ह्या मशीनला क्रँक मशीन म्हणतात. दुसरी जी घरामध्ये आहे ना ती हायड्रोलिक मशीन आहे, त्याला सेमी ऑटोमॅटिक मध्ये मशीन म्हणतात. हायड्रोलिक मध्ये सेमी ऑटोमॅटिक आणि फुल्ली ऑटोमॅटिक पण येते. काय झालं? मिक्स कशाला करते? एक दोन तीन चार पाच सहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस. काय झालं? काहीच नाही झालं का? आणि ह्या अशा पॅकिंगच्या पिशव्या येतात, ह्यामध्ये हे पॅक करावं लागतं. खूपच हवा आहे बाई आज. ती चटई ठेव ना याच्यावरती. हा, अजून मला एका ताईंची तिथली द्रोणची ऑर्डर असते, ती कंटिन्युअसली राहते. दोन बॅग दोन बॅग दोन दिवसाआड दोन दिवसाआड त्यांना दोन बॅग लागतात. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. दोन दोन तीन चार पाच सहा सात आठ तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. दोन तीन किती झाले? तीन. पाणी सांडू नको हा तिथे. हा, काय? चार. चार. हम्म. मोबाईल घे इकडे माझा तो.